आला आला आषाढ आला, चला तर मग आजीच्या आठवणीतील या खुसखुशीत कापण्या बनवूयात. बऱ्याचदा या महिना 2 महिने टिकणाऱ्या खुसखुशीत कापण्या बनवायचं म्हटलं की त्या चिवट होतात, वातड होतात, कडक होतात. असं तुमच्याही बाबतीत होत असेल तर आजची ही रेसिपी तुमच्याकरिताच, कारण आज मी गव्हाच्या पिठासोबत असे 2 जिन्नस वापरणार आहेत ज्यामुळे ह्या कापण्या 100% खुसखुशीत, जराही तेलकट न होता 2 ते 3 महिने टिकणाऱ्या तयार होणार आहेत.
चला तर मग लगेचच आषाढ विशेष या कापण्यांच्या रेसिपीला सुरुवात करूया.
खुसखुशीत कापण्या बनवण्याकरिता सुरुवातीला आपल्याला गुळाचं पाणी बनवून घ्यावं लागणार आहे. बरेच जण हा गूळ गॅसवर गरम पाण्यामध्ये विरघळून घेता, याचा परिणाम मी तुम्हाला पुढे सांगते, पण आजची ही कृती माझी थोडीशी वेगळी आहे. 1 कप किसलेल्या बारीक गुळाकरिता 0.75 कप पाणी घातलं. आता हे दोनही साहित्य छान असं हातानेच व्यवस्थित मिक्स करून विरघळून घेऊया. जरा वेळ झाकून साईडला ठेवलं तरी देखील हे व्यवस्थित विरघळलं जातं. तर बघा, काही वेळातच आपला संपूर्ण गूळ या पाण्यामध्ये विरघळलेला आहे, जरासुद्धा याच्यामध्ये खडे शिल्लक नाहीये. आता या कापण्या आणखी जास्त स्वादिष्ट होण्याकरिता यामध्ये 1 चमचा बडीशोप आणि 2 इलायचीची पूड घातली. यासोबत तुम्हाला आवडत असल्यास थोडीशी सुंठ पावडर देखील घालू शकता. चिमूटभर मीठही घालूयात, कारण हा पदार्थ आपण गव्हाच्या पिठाचा बनवतोय, अळणी लागायला नको. आता यामध्ये घालूयात 1 कप गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आपण न चाळताच वापरायचं, यामुळे आपल्या शरीरात हाय फायबर जाईल, ज्यामुळे पोटाला देखील त्रास होणार नाही. अर्धा कप घेऊयात बारीक रवा आणि पाव कप बेसन पीठ. रवा आणि बेसन पीठ घातल्यामुळे या कापण्या खूपच छान अशा खुसखुशीत तयार होतात. सुरुवातीला हे घेतलेलं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि गरज वाटली तर अजून थोडंसं यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करूयात. बरेच जण गूळ आणि पाणी मिक्स करून गॅसवर एक उकळी काढून घेतात आणि लगेचच ते तयार झालेलं मिश्रण कापण्यांकरिता वापरतात. असं गरम गरम मिश्रण वापरलं की 100% आपल्या या कापण्या चिवटच तयार होतात. त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीचीच सांगितलेली टिप्स किंवा पद्धत नक्की वापरून बघा. आता यामध्ये आणखी जरासं 0.75 कप मी गव्हाचं पीठ घातलंय आणि या कणकेचा गोळा मळून घेतला तर साधारणतः या कन्सिस्टन्सीचा तयार झालाय. हा आपल्याला जास्तच पातळही नकोय, जर पातळ कणिक असेल तयार होणाऱ्या कापण्या तेलकट तयार होतात. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटे हे पीठ भिजवून घेऊ. साधारणतः 10 मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघूयात. आपलं पीठ आणखी जरासं घट्ट झालंय, कारण यामध्ये आपण रवा टाकलेला होता तर तो रवा ना फुलला गेलाय. लगेच याच्या कापण्या बनवायला घ्यायच्या आहेत. या कापण्या बनवण्या अगोदर मी साईडला तेलही गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता चपातीच्या कणकेपेक्षा थोडंसं जास्त पीठ घ्यायचंय, साधारणतः 2 चपात्या होतील इतकं कणिक घ्यायचं. आता हे कणिक थोडंसं मळून घेतलं आणि नंतर हातावर या पद्धतीने पसरट आकार देऊन घेते. आपला या ठिकाणी मौसूद उंडा तयार झालाय. हा जर अशा कोरड्या पिठामध्ये घोळून घेतला, लगेच याच्या कापण्या बनवून घ्यायच्या आहेत. त्याकरिता हा सुरुवातीला आपल्याला लाटून घ्यावा लागेल चपातीप्रमाणे. अलटपलट करून दोन्ही साईडने लाटून घ्यायचा, ज्यामुळे कापण्या आपल्या छान अशा टम्म फुलतात आणि त्या खुसखुशीत तयार होतात.
हे कणिक लाटण्याकरिता आपल्याला कोरड्या पिठाचा थोडासा कमीत कमीच वापर करायचा आहे, कारण जास्त कोरडं पीठ वापरलं तर ते तेलामध्ये निघतं आणि यामुळे आपलं तेलही खराब होतं. त्यामुळे पुरी किंवा इतरही कोणते जर लाटून बनवणारे पदार्थ तुम्ही बनवत असाल तर त्याकरिता कोरडं पीठ हे कमीच वापरायचं. आता यावर जराशी खसखस पेरते, यामुळे ना कापण्या दिसायला छानही दिसतील, सोबतच मुलांचे हाडंही बळकट होतील आणि तब्येतही सुधरेल. पुन्हा एकदा जर असं लाटून घ्यायचं, ज्यामुळे खसखस जी आहे ती व्यवस्थित अशी या कणकेमध्ये रोवली जाते आणि तेलात गेल्यानंतर सुटत नाही. आता पलटवून दुसऱ्या साईडने देखील लाटून घ्यायचे, तर दुसऱ्या साईडने देखील पुन्हा एकदा थोडीशी खसखस मी पेरून घेते आणि सेम पद्धतीने हे लाटून घेते. आता बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल, भाग बदलला की प्रथा बदलते. बऱ्याच जणांकडे आषाढामध्ये वेगवेगळेही पदार्थ बनवले जात असतील, तर तुमच्या घरी कोणता पदार्थ बनवला जातो कमेंट्स करून नक्की कळवा. आता माझ्या घरी ना या गव्हाच्या कापण्यांसोबतच बाजरीच्या देखील कापण्या बनवल्या जातात. त्या कापण्या तुम्ही कधी खाल्ल्या आहेत का हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा. तर बघा, आपली या ठिकाणी मोठ्या आकाराची आणि मध्यम जाडीची पोळी लाटून झाली आहे. लगेच याच्या कापण्या कट करून घेऊयात. त्याकरता मी या ठिकाणी कटरचा वापर केलाय. तुम्ही उलातनं किंवा मग चाकू देखील वापरू शकता. बऱ्याच जणांच्या घरामध्ये कापण्या या डायमंड शेपच्याच कापल्या जातात, त्यामुळे मी देखील त्याच शेपचे या कापून घेणार आहे, ज्या दिसायलाही फारच छान दिसतात. आपल्या मस्त अशा डायमंड शेपच्या म्हणजेच त्रिकोणी आकाराच्या कापण्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. सेम पद्धतीने उरलेल्याही पिठाच्या आपण कापण्या पटापट तयार करून घेऊयात आणि या कापलेल्या कापण्यांना या पद्धतीने मोकळ्या करून एखाद्या दुसऱ्या डिशमध्ये ठेवून घेऊयात. या पद्धतीने थोड्याशा कापण्या तयार झाल्या की लगेचच तुम्ही तळायला घेऊ शकता किंवा मग कढाईमध्ये सोडलेल्या कापण्या तळेपर्यंत दुसऱ्या कापण्या तयार करून घेऊ शकता. तुम्हाला जी पद्धत सोयीस्कर वाटेल ती वापरू शकता. आता पटापट तयार झालेल्या कापण्या या तेलामध्ये सोडून घेतेय. तेल मी मध्यम गरम वापरलंय आणि गॅसची फ्लेम देखील कमी ते मध्यमच ठेवायची. जर हाय फ्लेमवर या कापण्या तळल्या तर लवकर नरम पडतात, ज्या चवीला जास्त छान लागत नाही, चिवट तयार होतात आणि एकदमच कमी गॅसवर तळल्या तर या कापण्या कडक स्वरूपाच्या तयार होतात. त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि तेल देखील मध्यम गरमच असावं. तर बघा, कापण्या सोडल्यानंतर काय मस्त पटापट तेलावर तरंगायला लागलेले आहेत, मस्त अशा टम्मही फुलल्यात. आता या आपल्याला हलक्याशा चॉकलेटी रंगावर तळून घ्यायच्या आहेत, कारण तळून झाल्यानंतरही या कापण्याचा रंग आणखी थोडासा डार्क येतो. त्यामुळे बघा, आपल्या या कापण्यांना हलकासा चॉकलेटी रंग आलेला आहे, तेच मी लगेचच या तेलातून बाहेर काढून घेते. तर बघा, आपल्या या कापण्या किती मस्त अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहेत आणि जरासुद्धा तेलकटही दिसत नाहीयेत.
सेम पद्धतीने उरलेल्या देखील संपूर्णच कापण्या आपण तळून घेऊयात. मागील वर्षी आषाढ महिन्यामध्ये मी तुमच्यासोबत गोड पुऱ्या असतील, तिखट पुऱ्या असतील किंवा बाजरीच्या कापण्या असतील यांची रेसिपी शेअर केली आहे. त्या जर रेसिपीज तुम्हाला हवे असतील तर कमेंट्स करून नक्की कळवा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांची लिंक तुमच्यासोबत शेअर करते, तिथे जाऊन त्या रेसिपीज देखील नक्की बघा आणि घरी नक्की ट्राय करून बघा. तयार झालेल्या रेसिपीचे फोटो तुम्ही माझ्यासोबत इन्स्टा किंवा फेसबुक पेजला देखील टॅग करू शकता, शेअर करू शकता. आपल्या खुसखुशीत कापण्या या ठिकाणी तयार झाल्या आहेत. तर बघा, जरासुद्धा तेलकट नाहीये, मस्त अशा खुसखुशीत दिसतायत, टम्म फुललेल्या आहेत, अगदी समोस्यासारख्या. जरासुद्धा नरम न पडणाऱ्या या खुसखुशीत कापण्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.